सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळीची पहिली पहाट आणि त्यासोबत येतो असा दिवस धनत्रयोदशी. सोने, चांदी, आरोग्य, आयुष्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. होय, आज आपण जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीचं पौराणिक आणि आध्यात्मिक महत्त्व. अध्यात्मामध्ये वर्णन केलेलं आहे, देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन सुरू केलं. त्या मंथनातून अमृत, रत्न, लक्ष्मीदेवी आणि अनेक दिव्य वस्तू बाहेर पडल्या. म्हणजे 14 रत्ने बाहेर पडले आणि त्यापैकी म्हणजे रत्न एक बाहेर पडलं, धन्वंतरी, म्हणजे प्रत्यक्ष विष्णूचा अवतार. अमृताने भरलेला सुवर्ण कलश हातात घेऊन भगवान विष्णूचा अवतार धन्वंतरी देव प्रगट झाले. धन्वंतरी देवानी माणसाला आरोग्य आणि आयुष्याचं अमृत दिलं. म्हणजेच हा दिवस धन आणि त्रयोदशी या दोन शब्दापासून तयार झाला आहे. धनत्रयोदशी. धन म्हणजे फक्त संपत्ती नव्हे, खरं धन म्हणजे आरोग्य, आनंद, आयुष्य आणि मनशांती. आणि म्हणूनच धन्वंतरी देवतेची अर्चना या दिवशी केली जाते. या दिवशी लोक संध्याकाळी दक्षिण दिशेला एक दिवा लावतात. हा दिवा यम देवाला अर्पण केला जातो. यालाच म्हणतात यमदीपदान. असं केल्याने अकाल मृत्यू टळतो, आयुष्य वाढतं, असा समज आपल्या संस्कृतीत आजही जिवंत आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन वस्तू, सोने, चांदी किंवा भांडी खरेदी करणे अत्यंत शुभ मानलेले आहे. कारण का म्हणतात, आज येणारं हे धन म्हणजे लक्ष्मीदेवीसोबत समृद्धी आणि सौभाग्य आणतं, असे आपला समज आहे. धनत्रयोदशी आपल्याला शिकवते की खरं धन हे शरीरात, मनात, आत्म्यात असतं. धन्वंतरी देव आपल्याला स्मरण करून देतात, आरोग्य सांभाळा, मन शांत ठेवा आणि दयाळू राहावा, कारण या सर्वातूनच खरी समृद्धी मिळते. या धनत्रयोदशीला फक्त चांदी किंवा सोने खरेदी करणं नाही, तर आरोग्य, भक्तीचं अमृत आपल्या आयुष्यात आणायचं. धनत्रयोदशीला धन्वंतरी त्रयोदशी असं सुद्धा म्हटलेलं जातं. या दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरी देवता अमृत कलश घेऊन प्रगट झालेले आहेत. ते आयुर्वेदाचे जनक मानले जातात. म्हणूनच या दिवशी आरोग्य आणि दीर्घ आयुष्यासाठी धन्वंतरी देवतेची अर्चना केली जाते. आयुष्य समृद्ध होण्यासाठी लक्ष्मीची कृपा जितकी आवश्यक आहे तितकंच धन्वंतरीचा आशीर्वादही आवश्यक आहे. हे कसं करायचं आपण पूजा अर्चना सोप्या पद्धतीनं मी सांगते कशी करायची. आपली दैनंदिन कामं आटपल्यानंतर, स्नान वगैरे झाल्यानंतर, देवघरातली आपण देवपूजा केली, देवार्चना केल्यानंतर देवघराच्या समोर जवळ स्वच्छ जागा करायची. तिथं चौरंग ठेवायचं, पांढरा कपडा त्याच्यावर टाकायचा, पाण्याने भरलेला कोणतीही आपण पूजा अर्चना करताना कलश स्थापना करायची. हळदी, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य, पंचामृत, फले, 5 फळे, 5 नाही जमले तर 1 सुद्धा चालतं, आणि साखर.
त्या दिवशी अजून एक मला सांगावेसं वाटते, कुबेर देवतेची सुद्धा त्या दिवशी अर्चना केली जाते. आपण चौरंगावर कुबेर देवतेचा मूर्ती की कुबेर, लक्ष्मी आणि धन्वंतरी तिन्ही देवतेची मूर्ती किंवा फोटो काही पण असलं आपल्याकडे जे उपलब्ध आहे ते आपण ठेवायचं. त्याला हळदी कुंकू फुले अक्षदा आणि हार करायचं. आणि आपण जे नवीन खरेदी करून आणलेली भांडे आहे ते भांडे किंवा सोने चांदी तिथंच ठेवायची, त्याचीसुद्धा अर्चना आपण त्या दिवशी अवश्य करायची. आणि कलश स्थापना तर मी आधीच सांगितलेलं की कलश स्थापना करायचं, नारळ पुढे फळं ठेवायची आणि विड्याचं पान, नागवेलीचं पानाचं सुद्धा महत्त्व असतं. त्याच्यानंतर आपण सर्वात पहिल्यांदा आपण गणपतीची पूजा अर्चना करायची, कारण पहिल्यांदा कोणतेही आपण ते पूजा अर्चना करायचे तर आपण गणपतीची पूजा अर्चना केल्याशिवाय दुसऱ्या देवतेचं आपण करतच नाही. प्रथम गणपतीचं अर्चना आपण करायचं, त्याच्यानंतर आव्हान करायचं. कोणतीही पूजा अर्चना करताना मी अजून प्रत्येक वेळेस सांगते की आव्हान करावं लागतं देवाचं. आपण तिन्ही देवतेचं आव्हान करायचं आणि त्यांना फुले, हळदी, कुंकू, नैवेद्य अर्पण करायचं. धन्वंतरीसाठी ओम धन्वंतरे नमा हा मंत्र म्हणायचा. कुबेर देवासाठी ओम कुबेराय नमा हा मंत्र म्हणायचा. लक्ष्मी देवीसाठी ओम लक्ष्मी नमा हा मंत्र म्हणायचा. तिन्ही देवतेचे आपण मंत्र म्हणायचे आणि हे नवीन खरेदी केलेल्या वस्तू देवतेसमोर ठेवून मग ती शुभ मानून आपण वापरायचं. भगवान धन्वंतरी आमच्या शरीराला, मनाला आणि आयुष्याला आरोग्य आणि आयुष्य आणि आनंद द्या अशी आपण मनापासून प्रार्थना करायची. आणि त्याच्यानंतर आपण धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा. का बरं दाखवायचा धने आणि गुळाचं नैवेद्य? त्याचं महत्त्व मी थोडक्यात इथं सांगते. धने म्हणजे काय? कोथिंबीरची वाळलेली बी. आणि गूळ म्हणजे काय? गोडवा. गोडवा मंगलतेचं प्रतीक. या दोघांचा संगम म्हणजे काय? समृद्धी, स्नेहाचं प्रतीक. म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी याचा विशेष असा नैवेद्य आपण दाखवतो. आणि कोणतेही मी नैवेद्य दाखवताना पहिले सांगते की नैवेद्यम समर्पयामी म्हणायचं, म्हणजे ते देवाला आपण अर्पण केलं आणि देवाने ते ग्रहण केलं असं मानलं जातं, म्हणून आपण नैवेद्यम समर्पयामी म्हणायचं. गूळ म्हणजे गोडवा, स्नेह, मंगलता. आणि गूळ अर्पण केल्यामुळे काय होतं, जीवनामध्ये गोड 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 नातं आणि सुखद आयुष्य आपलं टिकून राहतं, अशी आपली धारणा आहे. धने आणि गूळ दोन्ही पचनास हितकारक आहेत. धन्वंतरी देवतेच्या अर्चनाच्या दिवशी आरोग्याचं प्रतीक म्हणून त्याचा उपयोग आपण होतो असंही आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. धन गुळ अर्पण म्हणजे आरोग्य, संपत्ती आणि गोडवा या तीन गोष्टी जीवनामध्ये कायम राहाव्यात अशी प्रार्थना करणं असंच मला वाटतं. आता आपण कोणती पूजा अर्चना केलो तर त्याचा फायदाही आपल्याला होतोच, कधी ना कधी आपल्या आयुष्यात त्याचा फायदा होतोच. कारण आपण सत्कर्म जे केलेत, आपण जे चांगले काम केलेत, आपण व्रतवैकल्य केले, ते आपल्या आयुष्यात कधी ना कधी आपल्याला फळ देतातच असं मी खात्रीनं विश्वासानं सांगते. तर त्याचे फायदे मी थोडक्यात सांगते, कारण फायदे जर सांगायला बसले तर व्हिडिओ अपुरा होतो आणि शब्दसुद्धा अपुरे आहेत.
त्याच्यामुळे मी थोडक्यात फायदे सांगते. या दिवशी आपण धन्वंतरी देवीची, कुबेर देवाची आणि लक्ष्मी देवाची तिन्हीची देवतेची आपण पूजा अर्चना केल्यामुळे काय फायदे होतात. भगवान धन्वंतरीची पूजा अर्चना केल्यामुळे काय होतं, आपलं शरीर निरोगी राहतं. आयुर्वेदानुसार धन्वंतरी हे आरोग्याचे अधिष्ठाता देवता आहेत, म्हणजे ते जनक आहेत. आयुर्वेदानुसार धन्वंतरी हे आरोग्याचे देवता मानलेलेच आहेत. आपण कोणत्याही ह्याच्यामध्ये म्हणजे धन्वंतरीची पूजा आपण आरोग्यासाठी आपण धन्वंतरीची पूजा आवश्यकच आहे. याच्यामुळं काय होतं, अजून रोग, त्रास, अकाल मृत्यूचे दोषसुद्धा जातात. धनत्रयोदशी ही आरोग्य संपत्तीचा दिवस मानलेला आहे. त्याच्यानंतर आपण ह्या दिवशी देवी लक्ष्मीचे आगमन होते अशी सुद्धा आपलं विश्वास आहे. म्हणून या दिवशी सोने, चांदी, नवीन भांडे, आपण नवीन वाहन, वस्तू आपण खरेदी करतो. का करतो, तर त्याची धनवृद्धी होते आणि त्याचं शुभफल मिळतं असा आपला विश्वास आहे. व्यावसायिकासाठी सुद्धा हा दिवस नवीन खाती सुरू करण्यासाठी अत्यंत शुभ मानलेला आहे. सूर्यास्तानंतर दक्षिण दिशेला यमदीप दान केल्याने अकाल मृत्यू टळतो. घरात शांती, आरोग्य, चैतन्य नांदतं असंही हा फायदा होतो आपला. दीप म्हणजे काय, प्रकाशाचं, आशेचं, रक्षणाचं प्रतीकच आहे. या दिवशी केलेल्या अर्चनेने शनी दोष, राहू दोष आणि कुंडलीतील नकारात्मक ऊर्जा कमी होते. एवढं महत्त्व म्हणजे एवढा फायदा आपल्याला आहे. घरातील वातावरण शुद्ध, सकारात्मक होतं. धने आणि गूळ अर्पण केल्याने काय, आरोग्य, पचनशक्ती आणि गोडवा टिकतो. हा प्रसाद ग्रहशांतीसाठी सुद्धा अत्यंत प्रभावी मानलेला आहे. यामुळे लक्ष्मी प्रसन्नता, धनधान्याची भरभराट होते. या दिवशी आपण अर्चना केल्यानं अजून एक सगळ्यात बेनिफिट फायदा म्हणजे काय होतं की आपलं ध्यान, मन स्थिर होतं, आत्मविश्वास, will power वाढते, आपल्या जीवनात समाधान वाढतं, घरात गोडवा, प्रेम, एकोपा वाढतं. जर धनत्रयोदशीचे हे पौराणिक आणि आध्यात्मिक महत्त्व तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळ्यापर्यंत पोहोचवा. आपला आध्यात्मिक मराठी चॅनल, जिथं प्रत्येक सणाला मिळतो अर्थपूर्ण संदेश. धनत्रयोदशी म्हणजे फक्त धनाचा नाही, तर आरोग्य, भक्ती आणि प्रकाशाचा उत्सव आहे. या दिवशी केलेलं प्रत्येक दीपदान, प्रत्येक प्रार्थना आणि प्रत्येक नैवेद्य आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि आरोग्याचा प्रकाश आणतो. आणि धनत्रयोदशीमध्ये कुबेर देवाचं सुद्धा आपण पूजा अर्चना केल्यामुळं त्याचासुद्धा फायदा आपल्याला जीवनामध्ये मिळतो. कारण धन्वंतरी जसे कुबेरदेव हे काय देवतांचे कोषाध्यक्ष आहेत. असं मानलं जातं की या दिवशी त्यांची आराधना केली तर वर्षभर धनलाभ, व्यवसाय वृद्धी आणि आर्थिक स्थैर्य लाभतं. धनत्रयोदशीला लक्ष्मी मातेच्या चरणी अर्चना करताना कुबेर देवतेची कृपा आपण मागायची असती. का तर धन, संपत्ती, शांती या तिन्ही गोष्टी घरात टिकून राहतील. हीच धनत्रयोदशीची खरी देणगी.